नवरात्री हा शक्तीची उपासना करण्याचा महापर्व आहे. या काळात माता दुर्गेची आराधना, उपासना व जप केल्याने घरातील नकारात्मकता दूर होते, मनशांती मिळते आणि जीवनात सुख, समृद्धी व आरोग्याची प्राप्ती होते. नवरात्रीत केलेले उपाय अत्यंत प्रभावी मानले जातात. चला तर जाणून घेऊया वीस सोपे व प्रभावी तोडगे. रोज सकाळी लवकर उठून माता दुर्गेच्या फोटो किंवा मूर्तीसमोर दिवा लावा. घरात रोज सकाळ संध्याकाळ घंटा किंवा शंख वाजवा. नवरात्रीत लाल फुलं मातेला अर्पण करा. दररोज दुर्गा सप्तशती किंवा ललिता स्तोत्र वाचा. नवरात्रीत एकशे आठ वेळा ओम दु दुर्गायै नमः जप करा. गूळ खोबरे देवीला नैवेद्य म्हणून दाखवा. रोज किमान एका मुलीला प्रसाद द्या. उपवास करणाऱ्यांनी स्वच्छ मनाने प्रार्थना करा. नवमीला कुमारी पूजन करून भोजन द्या. घरात स्वच्छता ठेवा आणि दररोज गंगाजल शिंपडा. मंदिरात किंवा देवीसमोर लिंबाचा नऊ वातीचा दिवा लावा. रोज कमीत कमी पाच वेळा जय माता दी म्हणा. गरिबांना अन्नदान करा. नारळ देवीला अर्पण करा आणि नंतर प्रसाद म्हणून वाटा. रोज हळदी कुंकवाने देवीला पूजन करा. घरातील महिलांना आदराने वागवा, हीच खरी देवीपूजा आहे. रोज लाल रंगाची वस्तू अर्पण करा. अखंड दिवा लावण्याचा प्रयत्न करा. शुद्ध सात्विक आहार घ्या. शेवटच्या दिवशी देवीला ओटी भरून द्या. नवरात्रीत हे छोटेसे पण प्रभावी तोडगे केल्यास जीवनात आनंद, आरोग्य आणि समृद्धी प्राप्त होते. देवीची कृपा सदैव राहते. जर माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन व्हिडिओ मिळतील. श्री स्वामी समर्थ.